गेल्या 24 तासात एकाच शेतात चरत असलेल्या वाघ आणि गोरा अशा दोन जनावरांवर पट्टेदार वाघाने झडप घातली. त्यामध्ये दोन्ही जनावरे ठार झाली. घडलेली ही गंभीर घटना घाटंजी मार्गावरील बोधगव्हाण शेतशिवारात घडल्याने शेतकऱ्यांसह शेतमजुरांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रदीप उर्फ नाना गंगाराम पिंपळकर, राहणार समर्थवाडी असे गाय आणि गोऱ्याची वाघाने शिकार केल्याने आर्थिक नुकसान झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांची येथील घाटंजी मार्गावरील बोधगव्हाण शिवारात शेती आहे. 21 सप्टेंबरला दुपारी 1 वाजताच्या सुमारास त्यांची गाय शेतात चरत होती. दरम्यान पट्टेदार वाघाने त्या गायीवर झडप घातली. त्यामध्ये गंभीर जखमी होऊन गाय जागीच ठार झाली. काही वेळाने शेतगडी अरुण चोरमले, राहणार धानोरा यांच्या गायीकडे लक्ष गेले. त्यानंतर त्यांनी गायीला पाहिले तेव्हा तिचा मृत्यू झाल्याचे लक्षात आले. रानडुकराने हल्ला केला असे समजून त्यांनी शेतकरी प्रदीप यांना घटनेची माहिती दिली. दरम्यान दुसऱ्या दिवशी प्रदीप आणि अरुण असे दोघेही जण गायीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी शेतात गेले. यावेळी तेथून गाय बेपत्ता होती. त्यांनी शोध घेतला असता लचके तोडलेल्या अवस्थेत ती नालीत आढळून आली. मोकाट श्वानांनी लचके तोडले असावे असे समजून त्यांनी गायीवर अंत्यसंस्कार केले. दरम्यान 22 सप्टेंबरला दुपारी 3 वाजताच्या सुमारास पुन्हा पट्टेदार वाघाने शेतात चरत असलेल्या गोऱ्यावर झडप घातली. तेव्हा अन्य जनावरे सुसाट वेगाने धावत सुटली. ती का धावत आहे यासाठी शेतकरी अरुण यांनी कटाक्ष टाकला असता पट्टेदार वाघ समोर दिसला. त्यांनी आरडाओरड करताच वाघाने धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच शेतकरी प्रदीप शेतात पोहोचले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली तेव्हा ओल्या जमिनीवर वाघाचे पंजे आढळून आले. दरम्यान जखमी गोऱ्याही दगावला. या घटनेची माहिती त्यांनी वनविभागाला दिली. असे असले तरी या घटनेची वार्ता बोधगव्हाणसह पंचक्रोशीत पसरताच शेतकरी व शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले.